मावळमध्ये विद्यार्थ्यांनी निषेध रॅली काढली. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी रॅलीचं आयोजन केलं. मुलींना न्याय मिळावा, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवण्यात यावे यासाठी विद्यार्थ्यांनी मोकाई चौक ते गणेश लॉन्सपर्यंत रॅली काढली. माहिती दडवल्या प्रकरणामध्ये बदलापूर शाळा प्रशासनावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसआयटीने या प्रकरणामध्ये पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाच्या अधिकारी रुपाली बॅनर्जी सिंग बदलापूरमध्ये दाखल झाल्या. बदलापुरातल्या शाळेतला गैरप्रकारानंतर सरकारनं शाळेची कमिटी बरखास्त केली. त्यावर प्रशासक नेमण्यात आला. प्रशासकीय अधिकारी म्हणून कुंदा पंडित आणि सल्लागार म्हणून विश्वनाथ पाटील यांची नेमणूक करण्यात आली आहे. बदलापूरमधल्या शाळेमध्ये आता ठिकठिकाणी सीसीटीव्ही बसवायला सुरुवात झाली आहे. घटनेपूर्वी आणि घटनेनंतर सीसीटीव्हीतल्या पंधरा दिवसांचं रेकॉर्डिंग बंद असल्याचं शाळा प्रशासनानं सांगितलं. त्यानंतर शाळेवर प्रचंड टीका झाली. अखेर शाळा प्रशासनाला जाग आली. भंडाऱ्यातल्या तुमसर शहरामध्ये एका अल्पवयीन मुलीसोबत छेडछाडीची घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये मुलीच्या आईनं तुमसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. दरम्यान पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत आरोपी युवकावर गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज नागपूर, अमरावती आणि वाशिममध्ये जाणार आहेत. नागपूरमध्ये राज ठाकरेंचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत राज ठाकरेंचं मनसे कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आलं. आज रविभवन इथे राज ठाकरे मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आज यवतमाळ दौऱ्यावर आहेत. किन्हीच्या मैदानावर महिला सशक्तीकरण कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मेळावा पार पडणार आहे. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते पात्र महिलांना लाभ दिला जाणार आहे. परभणीमध्ये उद्या मराठवाडा स्तरीय शिक्षक संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये शिक्षकांच्या प्रश्नांवर चर्चा केली जाणार आहे. वाढीव अनुदान टप्पा, पेन्शनचा प्रश्न, शिक्षण क्षेत्रातील विविध प्रश्नांवर चर्चा होणार आहे. या मेळाव्याला खासदार सुप्रिया सुळे उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. आज मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र आजपासून पुढचे दोन दिवस मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. त्याचबरोबर कोकणामध्ये आणि घाट माथ्यावर सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाशिममध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. शेलू बाजार परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडलाय, त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलं. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला. पुलावरून नदीचं पाणी जात असल्यामुळे गावकऱ्यांना अडचण होतीये आणि काही गावकरी जीव धोक्यात घालून पुलावरून प्रवास करतात.
सिंधुदुर्गामध्ये पावसाचा जोर वाढला. मागच्या काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर काल रात्रीपासून पावसानं दमदार हजेरी लावली. सिंधुदुर्गामध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सकाळपासूनच पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरामध्ये पावसानं दडी मारली होती, मात्र आज सकाळपासून शहरात पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान आज आणि उद्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच भागाला रात्री जोरदार पावसानं झोडपलं. तब्बल दोन ते तीन तास पडलेल्या या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झालं. ओढ्या नाल्यांना पूर आला, मात्र पावसामुळे खरीपाच्या पिकांना आता जीवदान मिळतंय. मावळच्या पवना धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढलाय. सध्या पवना धरणामधून चौदाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. संततधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अकोला जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे दगडपरवा, वान, काठेपूर्णा अशा या तीन प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफीचा लाभ योजनेपासून शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आले. शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफीचा लाभ अजून मिळालेला नाहीये. सदर शेतकरी सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत योजनेपासून वंचित ठेवल्याची तक्रार दाखल केली आहे. अहमदनगरच्या पाथर्डीमध्ये महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे आणि प्रतापराव ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. दोन हजार तेवीस मध्ये नुकसान झालेल्या खरीप आणि रब्बी हंगामातल्या विम्याचे पैसे मिळावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकाच दिवशी एकशे नव्वद कांद्याच्या ट्रकची आवक झाली. नैसर्गिक आपत्तीमुळे कांद्याची आवक घटल्याचं पाहायला मिळालं. निर्यात बंदी उठवल्यामुळे कांद्याचे दर दहा ते पंधरा रुपयांनी वाढले. कांद्याला पस्तीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो भाव मिळतोय आणि दर वाढल्यामुळे बळीराजा सुखावला. उत्तर पुणे जिल्ह्याच्या सर्वच परिसरामध्ये यंदा चांगला पाऊस झाल्यानंतर बाजरीचं पीक चांगलं आलंय. सध्या बाजरी फुलोऱ्यामध्ये आली आहे आणि त्यामुळे बाजरी पिकातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळेल अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. मुंबईमध्ये उद्या तिन्ही रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते गोरेगाव आणि हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मावळमध्ये अठ्ठ्याण्णव किलोचा गांजा जप्त करण्यात आलाय. कामशेत पोलिसांनी कारवाई केली. छप्पन्न लाख ब्याण्णव हजार रुपयांचा गांजा पकडला. या प्रकरणात चार जणांना अटक केली. पोलिसांकडून आता पुढचा तपास सुरू आहे.
मुंबईत पवईमध्ये जलवाहिनी फुटली आणि त्यामुळे अनेक ठिकाणी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पवईजवळ गौतमनगर परिसरात जलवाहिनीला गळती लागली होती. या जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे एच पूर्व, के पूर्व, जी उत्तर आणि एस विभागातल्या पाणीपुरवठ्यावर याचा परिणाम होणार आहे. पुण्याच्या शिक्रापूर तळेगाव रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. गेल्या कित्येक महिन्यांपासून हा खड्डा तसाच आहे, मात्र तरीही प्रशासनाकडून हा खड्डा बुजवण्यात आलेला नाहीये. अनेकदा या ठिकाणी अपघात झालेत. खड्ड्यामध्ये अडकून वाहतुकीचा खोळंबा होतोय. नांदेडमध्ये चार गावांमधल्या रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. सैनिकांच्या पालकांनी उपोषण सुरू केलं आहे. गेल्या दहा दिवसांपासून उपोषण सुरू आहे, मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करतात असा आरोप त्यांनी केला आहे. रस्त्यांची समस्या लवकर सोडवण्याची मागणी त्यांनी केली आहे.